नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वाची धक्कादायक बातमी देत आहे आणि ती आपणासाठी इशारा म्हणून देत आहे. करिता Active Education मार्फत ही न्यूज प्रसारित करत आहे. तर न्यूज आहे तर मित्रांनो, कोरोना व्हायरस बाबत महाराष्ट्रात या राज्यात सर्वाधिक, महाराष्ट्रासोबत या राज्यात सर्वाधिक रुग्णांची नोंद. तर कोरोना व्हायरस देशात कोरोनाने हातपाय पसरले, महाराष्ट्रासोबत या राज्यात सर्वाधिक रुग्णांची नोंद, आले नवीन अपडेट समोर. सर चला पाहूया माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज प्रसारित केली डेली हंट्स न्यूज वर. बातमी आहे कोरोना संदर्भातील. बातमी काय आहे? बातमी कोरोना संदर्भात सरकारकडून सावधगिरीचा इशारा, आरोग्य खात्याकडून माहिती जाहीर. कोरोना संदर्भात काय माहिती आरोग्य खात्याकडून देण्यात आली, या सर्व प्रश्नांचे उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. करिता व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आपला ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. प्राप्त झालेल्या माहितीनुसार कोरोना पुन्हा पसरत आहे, त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता कोरोना संदर्भात सावधगिरी बाळगावी ही विनंती. कोरोना इन इंडिया. काही वर्षापूर्वी जगाला धडकी भरवणाऱ्या कोरोना व्हायरसने पुन्हा एकदा सगळीकडे आपला विळखा घट्ट करण्यास सुरुवात केली आहे. गेल्या काही दिवसात कोविड-19 म्हणजे कोरोनाचे अनेक रुग्ण आढळले आहेत. आरोग्य मंत्रालयाने या संदर्भात एक अपडेट शेअर केले आहे. त्यानुसार देशभरात अलर्ट जारी करण्यात आला आहे. सिंगापूर आणि हांगकांग आणि इतर देशातही कोरोना पुन्हा झपाट्याने वाढत आहे. आता राज्यातही सावधगिरीचा इशारा बाळगण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. कोरोनामुळे 257 केसेस महाराष्ट्रात आढळून आल्या आणि मुंबईत कोरोनाच्या केसेस सगळ्या आढळल्या आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या आकडेवारीनुसार 53 कोरोना संक्रमित रुग्ण आढळले. तसेच कोरोनाच्या संक्रमणामुळे 2 रुग्णांचा मृत्यू झाल्याचे समोर आले. केंद्र सरकारने जारी केलेल्या अहवालात स्पष्ट म्हटले आहे की 19 मे पर्यंत देशात कोविडचे 257 सक्रिय रुग्ण आढळून आले आहेत, पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आले आहेत. त्यामुळे देशात अलर्ट जारी करण्यात आला आहे. दरम्यान भारतासोबतच इतर राज्यातही रुग्णांची संख्या वाढू लागली आहे. आशियाई खंडामध्ये कोविड-19च्या रुग्णांमध्ये लक्षणीय वाढ होत आहे. यापैकी बहुतेक प्रकरणे JN.1 प्रकारची आहेत. भारतात सध्या 257 सक्रिय रुग्ण आहेत, ज्यामध्ये केरळ, महाराष्ट्र, तामिळनाडू आघाडीवर आहे. गेल्या आठवड्यात केरळमध्ये 69 नवीन रुग्णांची नोंद झाली. महाराष्ट्रात 44 तर तामिळनाडूत 34 रोगाची भर पडली. महाराष्ट्रात 2 मृत्यूंची नोंद झाली, जे डॉक्टरच्या मते कोरोनामुळे झालेले नाहीत, परंतु दोन्ही रुग्ण कोविड पॉझिटिव्ह आढळले. महाराष्ट्रात कोरोनाचे रुग्ण, महाराष्ट्रात 56 कोरोनाचे रुग्ण आहेत. मुंबईत KEM hospital मध्ये अलीकडे 2 रुग्णाचा मृत्यूची नोंद झाली. एक 59 वर्षीय कर्करोग चे रुग्ण आणि एक 14 वर्षीय मुलगी किडनीच्या आजाराने ग्रस्त होते. दोन्ही रुग्णांचा मृत्यू आंतरवाहिनीत आजाराने झाला, तरी कोरोना देखील त्यांना पॉझिटिव्ह आला होता आणि म्हणून कोविड इतर देशामध्येही प्रवेश करत आहे. आशियातील अनेक देशांमध्ये कोविड पुन्हा थैमान घालत आहे. नेशन थायलंडच्या मते 3 मे रोजी संपलेल्या आठवड्यात हांगकाँगमध्ये 31 प्रकरणे नोंदवली गेली. सिंगापूरमध्ये 27 एप्रिल ते 3 मे च्या आठवड्यात कोविड-19 चे प्रकरणाची संख्या अंदाजे 14,200 होती. ती मागील आठवड्यामध्ये आकडेवारीपेक्षा जास्त होती. गेल्या आठवड्यात 11,100 रुग्णांची नोंद करण्यात आली आहे. संबंधित बातमी डेली हंट्स या न्यूजवर आली आहे. इथे ही लिंक देत आहेत. ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येत आहे. संबंधित लिंक ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येत आहे. करिता Active Education YouTube चॅनलने नागरिकांना सावधगिरीचा इशारा दिला आहे. तरी सावधगिरीने वागणे, कोरोनास न भीता प्रतिकार करणे आणि अत्यंत महत्त्वाचे सावधगिरी बाळगावी ही विनंती करिता नागरिकांना सावधगिरीचा इशारा म्हणून हा व्हिडिओ व्हायरल करत आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much.